जास्त जर एखाद्याला जास्त आवडत असेल थोडी जास्त टाकायची, नाही तर प्रमाणात टाकली तरी जमून जातं. फक्त लवकर कशी काढली चुलीवरून तर ती विरघळणार नाही म्हणून शेवट टाकायची आपल्याला ती. तरी बघा मी आता ही पूर्ण शेव टाकून दिलेली आहे. हे आता हलवून घेते मी भाजी. चला मित्रांनो आज आपल्याला चला मित्रांनो आज आपल्याला शेवभाजी बनवायची आहे. तर आज शेवभाजी बनवायला जरा टाइमच झाला, कारण ज्वारी सोंगायला गेलो होतो आम्ही वावरात, त्याच्यामुळं ज्वारी लवकर नाही झाली आमची सोंगून, त्याच्यामुळे टाइम झाला. आता मी सगळं रेडी करून ठेवलेलं आहे, फक्त आता बनवायचं आहे. तर मी आता चूल पेटवलेली इथं आणि आता चुलीवर कढाई ठेवलेली आहे, आता तुम्ही बघू शकता इथे. चला तर मी आज सगळं आपल्याला जे जे भाजीसाठी साहित्य लागणार आहे ते सगळं काढून ठेवलेलं आहे, तुम्ही इथं बघू शकता. बारीक कापलेला कांदा आहे हा, आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आणि हा ही टोमॅटोची प्युरी आहे, एकदम मिक्सरमधून काढून काढून घेतलेली आहे. ही कोथिंबीर आहे. आणि आता आपल्याला लागणारे सर्व साहित्य जे सगळे आपण जे मसाले आपण याच्यात शेवभाजीला वापरणार आहे ते सगळे मसाले मी यात काढून घेतलेले पूर्ण. तर आपण आता कांदा परतून घेऊ अगोदर व्यवस्थित. तर मी कढईत आता एक एक सुरुवातीला तेल टाकते आणि आपण याच्यात व्यवस्थित असा कांदा परतून घेऊ. चला तर आता मी कांदा परतून घेते व्यवस्थित. आज तर खरं तर आज लवकरच भाजी बनवायची होती आणि आज आम्ही ज्वारी सोंगायला गेलो होतो, त्याच्यामुळे आज सगळे थकलेले आणि सगळ्यांना भुका पण लागलेल्या आहे, त्याच्यामुळे लवकरच भाजी करायची होती आम्हाला, पण ते काही जमलं नाही. तरी शेवटी त्यांना video काढायला जरा टाइमच झाला. आणि आमची आता ज्वारी पण सोंगून झालेली आहे आता, त्याच्यामुळे आता काही एवढं टेन्शन नाही राहिलं वावरातल्या कामाचं. तर बघा आता आपला कांदा सगळा व्यवस्थित परतून झालेला आहे. कांदा जर व्यवस्थित परतून घेतला ना मग तो भाजीमध्ये असं व्यवस्थित दाताखाली येत नाही, काही नाही, भाजी पण टेस्ट लागते चांगली एकदम. चला तर आता कांदा व्यवस्थित परतलेला आहे आणि ते आता एकदम लाल लाल पण झालेला आहे. आता तो आपण काढून घेऊ एका प्लेटमध्ये, मग बाकीचे आपल्याला मसाले वगैरे टाकायचे, मग त्यासाठी तो कांदा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
बघा, एका ताटात मी हा कांदा पूर्ण काढून घेतला आणि आपण आता याच्यात कढईमध्ये सगळे मसाले वगैरे टाकून घेऊ. तर बघा, मी आता कढईमध्ये परत तेल टाकलेलं आहे आणि त्यात आपल्याला आता बाकीचे मसाले टाकायचे आहेत. तर हे बघा, मी याच्यात जिरे घेतलेले आहे, याच्यात हा मटन मसाला आहे, याच्यात हा प्रवीण मसाला आणि लाल तिखट आणि हळद हे सगळे घेतलेले आपल्याला लागणार आहे. तर आपण आता याच्यात सर्वप्रथम जिरे टाकू. जिरे थोडे थोडेसे व्यवस्थित हे झाले का त्यानंतर आपल्याला बाकीचे सगळे मसाले टाकायचे आहेत. तर बघा, आता मी मटन मसाला टाकते. त्यानंतर हा चटपट मसाला, ज्याने व्यवस्थित चव पण येते भाजीला, आणि ही लाल तिखट मी अगोदरच घरातून काढून आणलेलं होतं, त्याच्यामुळे व्यवस्थित सगळं टाकून दिलेलं आहे. आणि आता राहिलेली याच्यात टाकायची हळद. तर हे बघा, हळद टाकलेली मी याच्यात. तर आपण आता याच्यात टाकणार आहे टोमॅटोची ही पेस्ट बनवलेली आहे, ती टाकून देऊ आपण. कांदा आणि एक कांदा घेतलेला आहे आणि एक मोठा टोमॅटो, ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं, मग त्याच्यामुळे भाजी घट्ट घट्ट पण होते आणि भाजीला चव पण येते. आणि आपल्याकडे एवढे मसाले होते दोन तीन, तेवढ्याच्यातच आपण ऍडजस्ट केले, नाही तर आणखी पण मसाले असते ना तर मग आणखीन चवदार लागते भाजी. पण जेवढं आपल्या घरी होते तेवढ्या ह्याच्यातच आपण ऍडजस्ट केले आता. तरी पण एवढे असले तरी बी मस्त होते ना भाजी. तुम्ही जरी पद्धत वापरली ना भाजीला तर भाजी एकदम मस्त होऊन जाईल. तुम्ही एकदा अवश्य ट्राय करा, म्हणजे मग बघा तुम्ही भाजी किती मस्त होईल. आणि आज ही टोमॅटोची जी आपण पेस्ट बनवलेली ना ती एकदम चांगली घट्ट शिजून घ्यायची व्यवस्थित, दोन तीन मिनिटं हलवत राहायची तिला, मग तेव्हा मग ती लागणार पण नाही. आणि जाळ पण प्रमाणातच ठेवायचं चुलीचा, म्हणजे मग ती जास्त जळणार बी नाही आणि कच्ची पण नाही राहणार. आणि त्यानंतर आपण हा काढलेला कांदा आहे ना तो याच्यात टाकून घ्यायचा, तो पण व्यवस्थित या मसाल्यामध्ये शिजून द्यायचा आपल्याला. एक दोन मिनिट व्यवस्थित हलवून आणि लागला नाही पाहिजे खाली, अशा प्रकारे आपल्याला हा कांदा यामध्ये परतून घ्यायचा आहे. चला तर आता हे दोन तीन मिनिटं झालेले आहे आणि आता हे व्यवस्थित शिजलेलं पण आहे. आता आपल्याला याच्यात टाकायचंय पाणी.
तर आपण याच्यात पाणी टाकणार आहे आता. त्याला जेवढी भाजी करायची त्या पद्धतीने आपण त्याच्यानुसार आपण पाणी टाकू.
भैया ये थोड़ी देर लेके जाता है ना, वो
हम्म, लेके जाना.
आज जरा जास्त वारं पण सुटलेलं आहे, त्याच्यामुळे चूल जरा जास्त धुकू राहिली आज, त्याच्यामुळे थोडा उशीर पण झाला. आणि संध्याकाळच्या टायमाला जास्तच वारं राहतं, त्याच्यामुळे ती जरा चालायला नाही व्यवस्थित चूल. सगळंच वारं सुटलं, टाइम झाला आज, सगळी गडबड आज संगत झाली. आता या पाण्याला आपल्याला उकळी घ्यायची व्यवस्थित आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये शेव टाकणार आहे. आणि आपलं आता टाकायचं राहिलेलं आहे याच्यात मीठ. तर आपण याच्यात आता चवीनुसार मीठ टाकणार आहे. तर आपण याच्यात आता चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता उकळी आलेलीच आहे आता या, तोपर्यंत आपण नंतर त्याच्यानंतर शेव टाकणार आहे, मग मग खाली उतरून घेऊ. तर आता माणसं तर काय कधी पण बाहेर गेले का हॉटेलमध्ये, ते बाहेर शेवभाजी खाते किंवा कोणती पण भाजी खाते आणि घरी आले का मग म्हणते ही हॉटेलमधली भाजी लय मस्त होती. मग आपण मग आपण म्हणायचं का मग बायांना तर घरीच करून खावं लागते ना, त्यांना थोडीच जाता येतं हॉटेलमध्ये. मग म्हणलं आता आपणच त्यांच्या पद्धतीनं भाजी बनवून पाहू घरच्या घरी होती काय, बघू आता कशी होती कशी नाही. ते पण म्हणले पाहिजे का नाही गाडी हॉटेलसारखीच भाजी झाली. बघू आता काय होतं काही नाही, ते सांगतीनच आता खाल्ल्याच नंतर का कशी झाली कशी नाही. चला तर आता या भाजीला पण उकळी आलेली आहे. आता आपण ही खाली घेणार आहे आणि त्याच्यामध्ये आता ही आपली शेव आहे, ही थोडी जाड शेव ही त्याच्यामध्ये टाकणार आहे. बारीक शेव जर घेतली ना तर ती पूर्ण वितळून जाते, त्याची विरघळून जाते त्या भाजीमध्ये. त्याच्यामुळे थोडी जाड शेव आणायची, म्हणजे मग ती भाजीमध्ये व्यवस्थित हे पण होती आणि मस्त पण लागते भाजी, जास्त विरघळणार पण नाही. आपल्याला इकडे आता खाली उतरून घ्यायची आणि त्याच्यानंतर त्याची शेव टाकायची. उकळलेल्या याच्यात जर टाकली ना शेव मग ती पूर्ण विरघळून जाईल, ती शेवचे बारीक बारीक तुकडे होऊन जातात मग. तर मी आता हे खाली उतरून घेते.
इथं खाली उतरून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला ही शेव टाकायची आहे. जेवढी आपल्याला जास्त जर एखाद्याला जास्त आवडत असेल थोडी जास्त टाकायची, नाही तर प्रमाणात टाकली तरी जमून जातं. फक्त लवकर कशी काढली चुलीवरून तर ती विरघळणार नाही म्हणून शेवट टाकायची आपल्याला ती. तरी बघा मी आता ही पूर्ण शेव टाकून दिलेली आहे. हे आता हलवून घेते मी भाजी. आता आपली शेवभाजी आता ही तयार आहे. आता आपल्याला त्याच्या शेवटी टाकायची फक्त ही कोथिंबीर. तर तुम्ही पाहता ही भाजी मस्त आपली तयार झालेली आहे. आता तुम्ही ही पद्धत नक्कीच ट्राय करून पहा, मस्त होईल भाजी. तर ही भाजी कशी झाली हे तुम्ही आता बघू बघा आणि कमेंटमध्ये सांगू शकता की भाजी कशी झालेली आहे. आता आमच्या घरचे आता सगळ्यांना भुका लागले तेव्हा सगळे बसलेले, कविताच्या पण पोळ्या झालेल्या आहे आता, त्याच्यामुळे आता सगळे जेवायला जा-, जाणारच आहे घरामध्ये. तर तुम्ही पण बघा आणि कमेंटमध्ये सांगा की भाजी कशी झाली. आणि आवडला हा video जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.